बॉबी दादा, प्लीज 10वी पर्यंत ही स्कूल करा.
मी बॉबी दादांना सांगते की ना, माझी विनंती आहे की ही शाळा अजून वाढवा 10वीपर्यंत.
नर्सरी ते सातवीपर्यंत ही शाळा आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्याची मागणी आठवी ते दहावी असे सातत्याने करणार आहे. ह्या शाळेला वर्ग कमी आहेत, पण आम्ही ते वर्ग वाढवणार आहे आणि अजून आपल्या भागाला सोयीस्कररित्या शाळा मिळवून देऊ. म्हणजे शाळेच्या इमारत अजून वाढवू आणि वर्ग वाढवून अजून विद्यार्थ्यांना प्रवेश. सातवीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर आठवी, नववी, दहावी ह्याची सुद्धा मान्यता घेण्याचा आमचा आता पुढचा मानस आहे. त्याच्यामुळे बाकीचे जे शाळा आहेत आमच्या मराठी माध्यमाच्या, त्याच्यासुद्धा पटसंख्या आम्ही वाढवण्याचा प्रयत्न करतोय. आणि सगळ्यात शेवट, ही शाळा जी आम्ही चालू केली आणि जे पालक आणि मुलं आनंदात तिथं बागडताना दिसतात, त्याचा आनंद अतिशय मोलाचा आणि महत्त्वाचा वाटला मला. धन्यवाद.